करा उन्हाळा कूल कूल गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
काय सांगाल भाऊ, तुम्ही आजच्या उमेदवारी अर्ज भरण्याबाबत?
कसं आहे बघा, लोकांच्यात एवढा उत्साह आहे. आदरणीय भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी जे या दहा वर्षामध्ये केलेला त्यांचा कामाचा आढावा अख्खं जग नाही, अख्खा भारत देश नाही तर अख्खं जग बघतंय. आणि या पद्धतीनं या कोल्हापूर नगरीमध्ये मागच्या पाच वर्षामध्ये आदरणीय खासदार संजय मंडलिक साहेब यांनी जे लोकांच्या विचाराचा, शाहूच्या विचाराचा वारसा घेऊन या ठिकाणी कोल्हापूर जनतेची जी सेवा करण्याचा एक विडा उचलला होता, आदरणीय स-, सदाशिवराव मंडलिक साहेबांचा त्यांना एक वारसा आहे आणि त्या वारसाप्रमाणे त्यांनी जनसेवा करण्याचा विडा मागच्या पाच वर्षामध्ये उचलला आणि त्यांनी जनतेची चांगल्या पद्धतीने सेवा केली, लोकांची चांगल्या पद्धतीने काळजी घेतली. कोविडच्या काळात काळात असून दे किंवा इतर बाबतीत असून दे, संजय दादा ब-, मंडलिक हे कधीही काम करून कधी त्याचं पिक्चर केलं नाही, पण काही लोकांनी त्यांचा वाईट पद्धतीने विने-, लोकांच्या आणि जनतेच्या पुढ्यात वाईट पद्धतीने विचार मांडण्याचा प्रयत्न करत आहेत. पण जनता सुज्ञ आहे, ही शाहू नगरी आहे आणि या शाहू नगरीमध्ये आम्हाला पूर्ण वि-, अ, विश्वास आहे की आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा हा विडा घेऊन संजय मंडलिक आज आपल्यासमोर येत आहेत. आणि आज एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून या कोल्हापूर नगरीकरता ज्या पद्धतीने विकासासाठी जो निधी दिला गेला आणि त्या निधीचं जे योग्य त्या रीतीने वाटप करून लोकांच्या सेवा केली, याकरता आम्हाला विश्वास आहे की मागच्यापेक्षा जास्त पद्धतीनं तीन लाखाच्या फरकानं संजय दादा मंडलिक विजयी होतील, किंवा सर्व शिवसैनिक आणि महायुतीला पूर्ण विश्वास आहे.
काय सांगाल की आपण ही अ, निवडणूक सध्या आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत आहेत, याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
कसं आहे हे आता बघा, हे तो ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. आजपासून त्याची सुरुवात होते. आज आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये आज ह्या दोन्ही उमेदवारांचा आमचा फॉर्म भरला जातोय. खरं म्हणजे आता ही सुरुवात आहे, पि-, आता प-, ह्या प्रचाराची नांदी सुरू होणार आहे. ह्याच्या पुढे आरोप प्रत्यारोप हे होत राहणार आहेत. पण आम्हाला एवढंच सांगायचं आहे, ही शाहूनगरी आहे आणि ह्या शाहूनगरीला पूर्ण कोल्हापूर जनताच नव्हे, अखंड महाराष्ट्र देश या शाहूनगरीला दैवत मानते. पण आरोप कोणी कसं पण करून दे, पण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराची शिवसेना पूर्णपणे जनतेच्या आशीर्वादानंच हा विजय प्राप्त करेल.